Hello everyone, welcome to back my YouTube channel. Me Laxmi तुम्हा सर्वांचं स्वागत करते माझ्या आणखीन एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी आज तुमच्यासोबत शेअर करणार आहे पेपर कटिंग ठेवून पीस कसा कट करायचा किंवा blause पीस कसा कट करायचा. ह्याच्या अगोदर एक मी सुरुवातीला स्टार्टिंगला व्हिडिओ अपलोड केलेला आहे, पण त्यामध्ये मला इतकं बोलण्याची म्हणजे नवीनच चॅनल क्रिएट केलं होतं, त्यामुळे मला इतकं बोलण्याचा अनुभव नव्हता. त्यामुळे आणि एका ताईची कमेंटसुद्धा आली होती की पेपर कटिंग ठेवून पीस कसा कट करायचा, त्यासाठी हा व्हिडिओ मी परत क्रिएट केलेला आहे. ठीक आहे, तर ज्यांना कुणाला जमत नसेल पेपर कटिंग ठेवून पीस कसा कट करायचा त्यांनी अगदी कंटिन्यू न स्किप करता शेवटपर्यंत व्हिडिओ पहा. खूप महत्त्वाच्या टिप आणि ट्रिकसहित आहे. तर इथं तुम्ही बघू शकताय हा जो पेपर कटिंग आहे हा 34 साईजचा पेपर कटिंग आहे. ठीक आहे, आणि मी काय पेपर कटिंग वगैरे सेलिंग करत नाही, त्यामुळे मला कमेंट करून विचारू नका, कारण पाठीमागच्या व्हिडिओमध्ये विचारलं त्यामुळे मी इथं व्यवस्थित तुम्हाला सांगितलेलं आहे. ठीक आहे, तर ही पेपर कटिंग मी फक्त माझ्यासाठीच बनवलेली आहे, म्हणजे मी sitiching करण्यासाठी, मी काय पेपर कटिंग वगैरे सेलिंग करत नाही. तर हा जो पीस आहे हा 1 मीटरचा आहे. बिना अस्तरचा ब्लाऊज शिवत असताना तुम्हाला 1 मीटर पीस घ्यायचा आहे, 1 मीटरचं. आणि ज्यावेळेस तुम्ही अस्तरचा शिवता त्यावेळेस काय प्रॉब्लेम नाही, कारण ब्लाऊज पीससुद्धा असतो. तर तुम्हाला अशा प्रकारे दोन पदे अंथरून घ्यायचा आहे. जी ओपन बाजू आहे ती समोरच्या बाजूला करायची आहे, जी बंद बाजू आहे ती तुम्ही ज्या दिशेला बसलेला आहे त्या दिशेला ठेवायची आहे. ठीक आहे, तर बरेच जण काय करतात, पेपर कटिंग ही जी पाठीमागची साईज आहे ना ती अशा प्रकारे ठेवतात पॅटर्न, पण असा ठेवायचा नाही तुम्हाला. मग तुम्ही म्हणसाल काय असा ठेवायचा का, पण असं सुद्धा नाही. ठेवण्याची पद्धत आहे ती अशी, तर तुम्ही बघू शकताय. असं तुम्हाला तंतोतंत काटोकाट ही जी डबल म्हणजे blause पीस आहे तो डबल व्यवस्थित आहे की नाही पाहून घ्यायचा आणि त्यानंतर अशा प्रकारे ठेवून घ्यायचा आहे. ठीक आहे, आता इथं तुम्हाला मी स्क्रीनवरती दाखवलेलंच आहे. ओके, आणि हा बिना अस्तरचा ब्लाऊज आहे, त्यामुळे आपल्याला काळजी घ्यायची आहे की पूर्ण कापड आपल्याला स्टिच करत असताना ब्लाऊजसुद्धा पुरलं पाहिजे. ठीक आहे, तर आता ही जी पुढची बाजू आहे कटोरीची, ही आपल्याला अशा प्रकारे तंतोतंत पुढे ठेवायचं आहे. कापड पण वेस्ट गेलं नाही पाहिजे आणि आपल्याला जी म्हणजे कापड आवश्यक आहे ते सुद्धा आपल्याला पुरलं पाहिजे. ठीक आहे, आता आपण ठेवणार आहोत स्लीव्ज. स्लीव्ज ठेवत असताना सुद्धा तुम्हाला समोरची बाजू नीट व्यवस्थित चेक करायची आहे आणि त्यानंतरच ठेवायचं आहे. ज्यावेळेस तुम्ही blause स्टिच करताना अशा वेळेस बिना अस्तरचा जर ब्लाऊज असेल तर तुम्हाला कापड खूप लागतं, म्हणजे जो पीस असतो ना तो खूप लागतो. मग ते पायपिंगसाठी म्हणा किंवा गोट करण्यासाठी, गोटन पायपिंग एकच तरी सांगते मी ज्यांना माहिती नाही त्यांना. तर आता आपण ठेवूया कटोरी. कटोरी ठेवत असताना तुम्हाला नेहमी स्ट्रेचेबल कापडामध्ये कापड जे आहे ते तुम्हाला अशा प्रकारे ओढायचं आहे आणि अशा स्ट्रेचेबल कापडामध्ये अशी तिरकी कटोरी ठेवायची आहे. कटोरी आणि पाठीमागचा भाग हे दोन खूप महत्त्वाचे आहेत. हे दोन जर तुमचे चुकले तर पूर्ण तुमचा पीस जो आहे तो वाया जातो, वेस्ट जातो. त्यामुळे लक्षात ठेवा पाठीमागचा भाग कसा ठेवायचा आणि कटोरी कशी ठेवायची, या दोन गोष्टी तुमच्यासाठी खूप इम्पॉर्टंट आहेत. आणि जर तुमचा बिना अस्तरचा ब्लाऊज असेल तर तुम्हाला मार्जिन म्हणजे ज्यावेळेस तुम्ही स्टिच करता अशा वेळेस तुम्हाला कापड गरजेचं असतं, त्यामुळे लक्षात ठेवायचं मार्जिन म्हणजे व्यवस्थित तंतोतंत ठेवूनच मग तुम्हाला आखणी करून घ्यायची आहे किंवा हे करून घ्यायचं आहे, मार्किंग करून घ्यायचं आहे. तर आता इथं तुम्ही बघू शकताय मी अशा प्रकारे सगळी काही पेपर कटिंग ठेवून घेतलेली आहे आणि आता मी व्यवस्थित म्हणजे खडूने मार्किंग करून घेते. ठीक आहे, कारण महत्त्वाच्या ज्या 2-3 टिप्स आहेत त्या मी तुम्हाला सांगितलेल्या आहेत. पाठीमागचा जो भाग आहे तो कसा ठेवायचा डोक्यामध्ये फिट करा, कटोरी कशी ठेवायची ते सुद्धा डोक्यामध्ये फिट करा. ह्या दोन गोष्टी खूप इम्पॉर्टंट आहेत. आणि दुसरी आणखीन एक गोष्ट म्हणजे पीस हा नेहमी डबल पदरी घ्यायचा, बंद बाजू आपल्या साईडला करायची, जेणेकरून जर तुम्ही बंद बाजू पुढच्या साईडला केलात आणि जो तुमचा पाठीमागचा भाग आहे तो ओपनच्या बाजूला, म्हणजे जिथं बंद बाजू नाही तिथं जर तुम्ही ओपनच्या बाजूला जर तो ठेवला तुमची पूर्ण कटिंग बिघडणार आहे. 100% अजिबात ती योग्य कटिंग येत नाही, पूर्ण पीस वाया जातो, सगळं जातं. त्यामुळे लक्षात ठेवा, मेन पॉईंट आहे तो म्हणजे पीस कसा अंतरायचा. तर पीस अंतरत असताना तुम्ही ज्या दिशेला बसलेला आहात त्या दिशेला तुम्हाला फोल्ड केलेला पीस तुमच्याकडे आला पाहिजे आणि तो डबल पदरी असला पाहिजे, लक्षात ठेवा. आणि जी ओपन बाजू असते ती तुम्हाला समोरच्या बाजूला करायची आहे. ठीक आहे, त्याचबरोबर कटोरी ही स्ट्रेचेबल कापडावरती ठेवायची आहे, कारण ज्यावेळेस तुम्ही कटोरीला स्टिच करता अशा वेळेस ती फिनिशिंग मस्त यावी किंवा योग्य यावी त्यासाठी. बरेच जणांचा प्रॉब्लेम होतो की blause पूर्ण स्टिच करतात ते, मात्र त्यांची जी कटोरी आहे ती शेपमध्ये बसत नाही किंवा तिला फिनिशिंग येत नाही. तर त्यासाठी कटोरी ही स्ट्रेचेबल कापडामध्येच ठेवायची, तरच आणि तरच ती परफेक्ट बसते, फिनिशिंग येते तिला. ठीक आहे, तर तुम्हाला महत्त्वाचे जे पॉईंट्स आहेत ते समजलेच असतील अशी मी आशा करते. आणि आता ज्या स्लीव्ज आहेत त्यासुद्धा मी कट करून म्हणजे आखणी मारून घेत आहे. स्लीव्ज घेत असताना सुद्धा व्यवस्थितच खालचे जे दोन भाग आहेत ते पाहायचे आहेत. ठीक आहे, त्याचबरोबर इतर जर तुमचे शिलाई मशीन रिलेटेड वगैरे काही प्रॉब्लेम्स असतील, तुमच्या जर खालची वरची टीप शिलाईची व्यवस्थित येत नसेल तर त्यावरती सुद्धा मी व्हिडिओ माझ्या चॅनलवरती अपलोड केलेले आहेत. चॅनलला जाऊन व्हिजिट द्या. चॅनलवरती तुम्हाला बरेच व्हिडिओ पाहायला भेटतील, मग पिकोफॉल रिलेटेड असू दे किंवा अन्य कोणतेही शिलाई मशीन रिलेटेड असू दे, बरेच बरेच व्हिडिओ अपलोड आहेत. जरी तुमचा काय प्रॉब्लेम्स असतील तरी ते सुद्धा मला कमेंट करून विचारा. ठीक आहे, चॅनलवर नवीन चाला असाल तर सबस्क्राईब करून घ्या, बेल आयकॉन प्रेस करा, व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा आणि मला कमेंट करून सांगा की कुणाकुणाचं पेपर कटिंग ठेवून पीस एकदा का होईना वाया गेलाय, कुणाकुणाचा पीस वाया गेलाय मला कमेंट करून सांगा. कारण ज्या ज्या कोणी जे जे कोण नवीन आहेत ना, नवीन sitiching शिकण्यासाठी स्टार्ट करतात, blause शिकण्यासाठी स्टार्ट करतात ना, त्यांना हा प्रॉब्लेम फेस होतोच. बघू शकताय सगळी काही जी पेपर कटिंग आहे ती मी अशा प्रकारे मार्किंग करून घेतलेली आहे.
आता आपण ही जी आहे ही कट करून घेणार आहोत. कट करत असताना आपल्याला व्यवस्थित जी लाईन मार्किंगची आहे त्याच्यावरून आपल्याला व्यवस्थित अशा प्रकारे कट करून घ्यायचे आहे. ठीक आहे. त्यानंतर हा जो भाग पाठीमागचा आहे तो अशा प्रकारे कट करायचा. आता मी तुम्हाला ओपन करून दाखवणारच आहे की पाठीमागचा जो भाग आहे तो परफेक्ट आलेला आहे की नाही, कारण मेन पॉईंट आहे तो म्हणजे पाठीमागचा जो भाग आहे ना तोच परफेक्ट येणं खूप गरजेचं आहे. आणि कटोरी हे दोन जे पॉईंट आहे ते परफेक्ट आले ना तर तुम्हाला blause sitiching करताना कोणताही प्रॉब्लेम येणार नाही, मी 100% सांगते तुम्हाला. ठीक आहे. तर इतक्यात संपलं म्हणून व्हिडिओ स्किप करू नका, शेवटपर्यंत पहा. आता इथं तुम्ही बघू शकताय पाठीमागचा भाग जो आहे तो मी कट केलेला आहे, बघू शकता अशा प्रकारे व्यवस्थित आलेला आहे. ठीक आहे. तर इतर जो भाग आहे तो पण मी कट करून घेते. ठीक आहे. तोपर्यंत जर तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर करून घ्या, व्हिडिओला लाईक करा. तुमच्या काही समस्या असतील तर मला कमेंट करून विचारा. तुमच्या घरामध्ये कोण नवीन शिवणकाम sitiching करत असेल किंवा ज्यांच्याकडे शिलाई मशीन असेल त्यांना हा व्हिडिओ नक्की शेअर करा, त्यांनासुद्धा याचा फायदा होईल. ठीक आहे. तर सगळ्या काही स्टिच करून घेऊया. आता मेन इम्पॉर्टंट ते म्हणजे स्लीव्ज कट केल्यानंतर अशा प्रकारे तुम्हाला एक बॉर्डर करून ठेवायची आहे. ती कशासाठी, ज्यावेळेस तुम्ही स्लीव्ज लावताना अशा वेळेस तिथं गोंधळ उडू नये तुमचा, तुम्हाला समजेल पुढची बाजू कोणती आणि मागची बाजू कोणती. ठीक आहे. तर जे काही महत्त्वाचे इम्पॉर्टन्स भाग आहेत किंवा इम्पॉर्टन्स क्वेश्चन्स आहेत किंवा समस्या आहेत, जे पॉईंट्स किंवा टिप्स आहेत त्या मी तुमच्यासोबत अगदी सविस्तररित्या डिक्लेअर केलेले आहेत. थोडासा व्हिडिओ लाँग झालेला आहे तरीसुद्धा मी तुम्हा सर्वांची क्षमा मागते, कारण बरेच जण म्हणतात कामाचं बोला, उगाच कशाला इकडचं तिकडचं बोलताय. मात्र सगळं जर सविस्तर सांगायचं असेल तर व्हिडिओ थोडासा लाँग होतोच. ठीक आहे. तर बघू शकता इथं मी क्रॉसपट्टीसुद्धा कट केलेली आहे आणि इथं तुम्ही बघू शकता बाजूला जे वेस्ट म्हणजे इतर कापड आहे ना ते सुद्धा आपल्याला नंतर ब्लाऊजसाठी उपयोग होणार आहे स्टिच करताना. ठीक आहे. तर कसा वाटला व्हिडिओ कमेंट करून सांगा, आवडला तर लाईक करा. चला बाय.